नमस्कार. काँग्रेसला मोठे खिंडार, आणखीन आमदार संपर्कात असल्याची चर्चा. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला. अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे आणखी काही आमदार भाजपच्या गळाला लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेस नेत्यांकडून चव्हाण यांच्या व्यतिरिक्त एकही आमदार काँग्रेस सोडणार नसल्याचा दावा केला आहे. पण काँग्रेसचा बालेकिल्ला कोल्हापूरमध्ये काँग्रेसला धक्का देण्याची तयारी भाजप सुरू केलेली आहे. जिल्ह्यातील एकनिष्ठ नेते भाजपमध्ये आले तर आश्चर्य वाटू नये. राजकारणात काम करणाऱ्या व्यक्तीला आपले भवितव्य भाजपमध्ये वाटत आहे. राज्यात भाजपचे वातावरण झाले आहे. त्यामुळे अनेक नेते भाजपमध्ये येतील, त्याला कोल्हापूरही अपवाद राहणार नाही, असे सूचक विधान खासदार धनंजय महाडिक यांनी केलेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार महायुतीत सहभागी झाले. त्यानंतर बाबा सिद्दीकी आणि काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण महायुतीत आले. पुढच्या वेळी अनेक लोक भाजपमध्ये येतील, असा दावा देखील धनंजय महाडिक यांनी केलेला आहे. गाव चलो अभियानावर टीका करणाऱ्यांचा देखील महाडिक यांनी समाचार घेतला.